श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने सर्वजण सेवा करताय. कोणी श्री swamicharitrasaramrut पठण करताय, कोणी गुरुचरित्र पारायण करतायत, तर कोणी तारक मंत्राचा संकल्प तारक मंत्राची सेवा करत आहे. तर आपण या ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा करण्याअगोदर आपल्याला संकल्प करणे खूप गरजेचं आहे. आपण जेव्हा संकल्प करून एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा ही फलदायी ठरतच असते. मग कोणतीही सेवा तुम्ही करा, मग 21 दिवसांची सेवा करा किंवा 11 दिवसांची सेवा करा किंवा तुम्ही अगदी 5 मिनिटाची जरी सेवा करत असाल तरी पण तुम्ही ती सेवा संकल्पयुक्त करायची आहे. मग त्या सेवेचं फळ हे तुम्हाला निश्चितच मिळेल. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ इंद्रदेवाला प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करा किंवा कुठल्याही देवतेची सेवा करा, त्या अगोदर संकल्प घेणे गरजेचं आहे. तर हा संकल्प कसा करायचा याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संकल्प घेण्याचा अर्थ असा आहे की आपण कुलदेवतेला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करत असतो की मी हे पूजन कार्य विविध इच्छापूर्तीसाठी करत असून हे पूजन कर्म मी अवश्य पूर्ण करेल. संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी, गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपती समोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प हा केला जातो. जेव्हा आपण एखादी सेवा करण्यासाठी संकल्प करत असतो ना, संकल्प केल्यामुळे काय होतं तर आपण जी काही इच्छा मागतो ती देखील पूर्ण होते आणि आपली सेवा किती पण दिवसाची असो, मग 21 दिवसाची असो किंवा 11 दिवसाची असो, त्यामध्ये अडचणी आणि अडथळ्यांशिवाय ती आपली सेवा ही पूर्ण होत असते. त्यामुळे तुम्ही संकल्प हा आवर्जून करायचा आहे. तर आता हा संकल्प कसा करायचा? आता संकल्प करण्यासाठी आपल्याला थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल आवर्जून घ्या, गंगाजल नसेल तर आपण फक्त शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. एक ताम्हण घ्यायचं आहे. तसेच आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना आपण अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, अगदी 11 किंवा 7 तांदूळ घ्या, पण ते तांदूळ अखंड पाहिजे, कुठेही तो तांदळाचा दाणा तुटलेला नाही पाहिजे, असे तांदूळ आपल्याला घ्यायचं आहे. हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक सफेद फूल हे घ्यायचं आहे. सफेद फूल नसलं तर दुसरं कोणतं पण फूल असलं तरी पण चालेल. आता आपल्याला आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी ओतायचं आहे. मग तुम्ही पळी घेऊ शकता किंवा चमचा घेतला तरी पण चालेल. आपल्याला ओम केशवाय नमः असं म्हणायचं आहे आणि ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी पळी घेऊन आपल्याला ओम माधवाय नमः म्हणायचं आहे आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. तिसरी पळी घेऊन आपल्याला ओम नारायणाय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते पाणी पिऊन घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. अगदी 2 पळ्या पाणी आपल्या तळ हातावरती घ्यायचं आहे. ते जे काही तांदूळ घेतलेले आहे 7 किंवा 11 तांदूळ आपल्याला त्या पाण्यावरती ठेवायचे आहे. तसेच थोडंसं हळदी कुंकू त्यावरती ठेवायचं आहे. एक फूल आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे. आणि नंतर आता तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती अशा प्रकारे बोलायची आहे. हे पूर्ण परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, मी स्वतःचे नाव घ्यायचं आहे, गोत्र घ्यायचं आहे. गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्र म्हणायचे आहे. गावाचे नाव देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बोलायची आहे. मग मी नोकरीसाठी हा संकल्प करत आहे किंवा माझ्या घरातील मुलांचं आजारपण दूर व्हावं यासाठी संकल्प करत आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला बोलायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मनोकामना असो किंवा तुम्ही दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसाठी संकल्प करत असाल तरी पण त्या व्यक्तीसाठी देखील तुम्हाला तुमचं नाव घेऊनच मग त्या व्यक्तीसाठी तुम्हाला मनोकामना ही करायची आहे. तुमची इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर तुम्ही कोणती सेवा करणार आहे? मग मी 7 दिवस श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करणार आहे किंवा मी tarakmantra रोज पठण करणार आहे. 21 दिवस मी तुमची ही सेवा करणार आहे किंवा गुरुचरित्र पारायण करत असाल तरी पण तुम्ही असाच संकल्प करायचा आहे. एवढे पारायण मी करणार आहे असे आपल्याला म्हणायचे आहे. तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्यावरती राहू द्या आणि ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण घ्यावी हीच आपल्याला विनंती आहे. असे म्हणून तुम्ही ज्या देवतेसाठी संकल्प करत असताल त्या देवतेचे नाव देखील घ्यायचं आहे. मग श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः असे म्हणून आपल्याला आता हे जे काही पाणी आहे ते आपल्याला तामणामध्ये हळूवारपणे सोडायचं आहे. पाणी जेव्हा सोडत असतो तेव्हा देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे म्हटले तरी पण चालेल. आता हे जे काही पाणी आहे ते पाणी आपल्याला एखाद्या झाडाला टाकायचं आहे. तर तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला आपण हे पाणी टाकू शकता. तुळस, बेलपत्र जी काही देवतांची झाडे आहे त्या झाडांना टाकायचं नाही. मग केळीचं झाड असेल, शमीपत्राचं झाड असेल, तुळस, बेलपत्र ही झाडे वगळता तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. अगदी गुलाबाच्या झाडाला हे पाणी टाकलं तरी पण चालेल. मग आपण 9 गुरुवारचे व्रत करत असो तर आपल्याला प्रत्येक गुरुवारी नवीन संकल्प करायचा का? तर असे काही नाही. आपण जेव्हा पहिल्या गुरुवारी व्रत करणार असो तेव्हा पहिल्याच गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. किंवा 21 दिवसांचे तुम्ही सेवा करणार असाल तर अगोदरच्या दिवशीच फक्त तुम्हाला हा संकल्प करायचा आहे आणि परत संकल्प करायचा नाही. ती sankalpyuktseva स्वामी महाराज बरोबर आपल्याकडून पूर्ण करून घेतील. यामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला, सूतक आले तर काय करायचे? मासिक धर्म आला तर अशा वेळेमध्ये जे काही 5-6 दिवस आहे ते आपल्याला दिवस वगळायचे आहे.
त्यानंतर पुढे दिवस कंटिन्यू करायचे आहे. आणि जरी पण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन झाला त्याच्या पुढचे दिवस तुम्ही देखील त्या सेवेमध्ये धरू शकता आणि 21 दिवसाची सेवा ही पूर्ण करू शकता. जर सूतक असेल तर ही सेवा कुणाकडून करून घ्यायची का? तर ही सेवा आपल्याला कुणाकडूनही करून घ्यायची नाही, ही सेवा आपल्यालाच करायची आहे. मग तुम्ही ही सेवा पुढील 12 दिवसांनी परत ती सेवा चालू करा, पण आपल्याला आपल्या घरामध्ये ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त तुम्ही जर सेवेला सुरुवात केली तर त्या सेवेचं फळ हे तुम्हाला 100% मिळतंच. त्यामुळे सेवा करताना नेहमी संकल्पयुक्त सेवा करावी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.